आयुष्यात त्याच गोष्टी करण्यात खरी मजा असते ज्या गोष्टींसाठी लोक म्हणतात की अरे हे तुला जमणार नाही. एक गोष्ट मात्र नक्कीच आहे, यशस्वी लोक हे आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक हे जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. मलाही काही लोक भेटतात, व्हिडिओ अपलोड केल्यानंतर बरेच लोक, खूप लोक बघतात, खूप प्रेमाने बघतात, प्रेम देतात, लाईक करतात, शेअर करतात. आणि काही लोक म्हणतात अरे हे आपलं काम नाही. परंतु जे आपलं काम आहे ते तर आपण करतोच, जे आपलं काम नाही ते करून बघितल्याने काय फरक पडणार आहे? नुकसान तर काहीच नाही होत. थोडा वेळ द्यावा लागेल, अर्धा तास, पाऊण तास. नवीन क्षेत्रातल्या अनेक बारीक बारीक गोष्टी आपल्याला कळायला लागतात. व्हिडिओ आपण दिवसभरामध्ये फेसबुकला, यूट्यूबला, इंस्टाग्रामवर, टेलिग्रामवर, जिथं असेल तिथं सगळीकडे आपण बरेच व्हिडिओ बघतो, हसतो पण, काही कॉमेडी व्हिडिओ बघतो. त्या लोकांना जमतं आहे. मग आपण जर एक छोटासा प्रयत्न करून बघितला आणि जर ते आपल्याला जमत असेल तर करायला काय हरकत. आताच थोड्या वेळ मी बोललो ना की जे लोक म्हणतात की हे तुझं काम नाही आहे, हे आपल्याला जमणार नाही, ते आपण करून बघायचं. जमलं तर ठीक, नाही जमलं तरी ठीक, काय फरक पडून जाणार. जगाच्या भीतीने निर्णय बदलण्यापेक्षा आपल्या निर्णयाने जर जग बदलता येत असेल तर तो मनापासून मिळाला आनंद हा अत्यानंद असतो. माझ्या जे पर्सनली संबंधात ओळखीत लोक आहेत ते माझे व्हिडिओ लाईक करतात, शेअर करतात, फॉरवर्ड करतात आणि जे लांब लांबपर्यंत व्हिडिओ जात आहेत ते लोक पाहतात, ते पण लाईक करतात. तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळेच मला हा व्हिडिओ बनवण्याची आवड निर्माण झाली. चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ पण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला हा व्हिडिओ जमला आहे की नाही जमला आहे नक्की सांगा.